तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आज mohol तालुक्याच्या करता अतिशय सुवर्ण क्षण आणि सुवर्ण दिन आहे. mohol तालुका बचाव संघर्ष समितीच्या लढ्याला आज माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशामुळं न्याय मिळालेला आहे. अनगरकरांनी mohol तालुक्याचं जे विभाजन करून अनगर अप्पर तहसील कार्यालय निर्माण केलं होतं, त्याच्या विरोधामध्ये या mohol तालुक्यातल्या जनतेमध्ये प्रचंड अशा पद्धतीचा रोष निर्माण झाला होता. mohol तालुका बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून प्रचंड मोठा लढा या अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये उभारण्यात आलेला होता. उच्च न्यायालयामध्ये वेगवेगळ्या याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये काही रीट याचिका होती, काही PIL होत्या. त्याच्यामधल्या सर्व याचिका एकत्रित करून यात आज माननीय उच्च न्यायालयाने राज्य शासनानं अनगर अप्पर तहसील कार्यालय निर्मितीचं जे नोटिफिकेशन काढलेलं होतं ते नोटिफिकेशन सेट असाइड केलं आणि त्यांनी जी मुदत मागितली होती मुदत सुद्धा त्यांना देण्यात आलेली नाही. उच्च न्यायालयाच्या आदेशाची प्रत अजून यायची बाकी आहे, परंतु माननीय उच्च न्यायालयानं स्पष्टपणे सांगितलं की एखाद्या तहसील कार्यालयाची निर्मिती किंवा एखाद्या तालुक्याच्या निर्मितीच्या करता राज्य शासनाच्या जे कायद्यामध्ये तरतुदी आहे या तरतुदीचं पालन न करता सर्वसामान्य माणसाच्या हरकती आणि सूचना न मागवता या mohol तालुक्यातल्या जनतेला अंधारात ठेवून जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय जो आहे तो असा मान्य करता येणार नाही, तो बेकायदेशीर आहे. आणि त्यामुळं अनगर अप्पर तहसील कार्यालय जे फक्त 12 दिवसात निर्माण केलं गेलं, कुठल्याही कायद्याचं पालन न करता नियम सर्व धाब्यावर बसून केवळ सत्तेचा दुरुपयोग करून ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचा निर्णय जो केलेला होता तो उच्च न्यायालयानं रद्द ठरवला आणि त्यामुळं या mohol तालुक्यामधली सर्वसामान्य जनता आज आनंदित झालेली आहे. 23 नोव्हेंबरला विधानसभेच्या निवडणुकीनंतर जो mohol तालुक्यानं स्वातंत्र्य दिन अनुभवला तशाच पद्धतीचा आज त्या ठिकाणी आजच्या या निर्णयामुळं आम्हाला त्या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचा पुन्हा एकदा अनुभव येतोय. आणि या माध्यमातून न्यायालयानं जो निकाल दिलेला आहे, जो सर्वसामान्य जनतेच्या संदर्भानं जी न्यायाची भूमिका घेतलेली आहे, त्यामुळं त्या न्यायालयाचा आम्ही उच्च न्यायालयाचा आभार मानतो. याच्यामध्ये जे mohol तालुक्यातलं बार कौन्सिल आहे यांनी देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. संतोष पाटील यांच्या नावानं PIL याचिका दाखल करण्यात आली. त्याचबरोबर सोमेश क्षीरसागर किंवा अजून mohol तालुक्यातल्या इतर काही नागरिकांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या. त्या सर्व याचिका एकत्रित करून उच्च न्यायालयानं त्या ठिकाणी अंतुरकर वकील असतील किंवा वृषाली मंजडकर वकील असतील, त्याचबरोबर वडगावकर वकील असतील, हे सगळ्यांनी आमची बाजू अतिशय व्यवस्थितरित्या न्यायालयामध्ये मांडली. न्यायालयाला आमची भूमिका जी आहे, mohol तालुक्याच्या जनतेची भूमिका जी आहे ती पटली. मला विशेष करून mohol तालुक्यातल्या बार कौन्सिलच्या म्हणजेच mohol तालुक्यातल्या सर्व वकिलांचं विशेष करून अभिनंदन करायचं आहे, कारण त्यांचा लढा अतिशय महत्त्वपूर्ण होता. जेव्हापासून अनगरचं अप्पर तहसील कार्यालय निर्माण झालं तेव्हापासून mohol तालुका बार कौन्सिलनं अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या न्यायालयामध्ये कुठलीही केस चालवणार नाही असं त्या ठिकाणी पण केलेला होता. आज तागायत त्यांनी त्या ठिकाणी अनगर अप्पर तहसील कार्यालयामध्ये जाऊन तहसीलदार पुढे कुठलीही केस चालवली नाही. त्यामुळे त्यांचाही संघर्ष हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपल्या सर्वांच्या संघर्षाला यश मिळालं. या संघर्षामध्ये अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी सहभाग नोंदवला. आमचे दीपक गायकवाड असतील, विजयराज डोंगरे असतील, त्याचबरोबर रमेश बारसकर असेल, सोमेश असेल, बाळासाहेब गायकवाड असतील, त्याचप्रमाणे महेश देशमुख असेल, अनेक आमचा सोमेश बरोबर आमचा शिवरत्न गायकवाड आणि त्याच्याबरोबर काही जणांनी उपोषण देखील त्या ठिकाणी केलं होतं आणि बऱ्याच जणांनी त्यामध्ये आंदोलनं केली. mohol तालुक्यातल्या व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर बंदला साथ दिली. ज्या ज्या वेळेला आवाहन केलं त्या त्या वेळेला mohol तालुक्यातल्या जनतेनं, विशेष करून mohol शहरातल्या व्यापाऱ्यांनी त्यामध्ये साथ दिलेली आहे. आणि आमचा विकी देशमुख असेल किंवा अजून आमचे पिप्टो आपा असतील, या सगळ्यांनी मिळून या सर्वांनी एकत्रितरित्या हा लढा जो उभारला त्या लढ्याचं ते यश आहे. आज मी सर्व